बातमी रोहित पवारांसंदर्भातली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांची आज पुन्हा ईडी चौकशी सुरू आहे. रोहित पवार मुंबईतल्या ईडी ऑफिसमध्ये दुपारी 1 वाजता दाखल झाले. त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी कुंती पवारही होत्या. बारामती ॲग्रो कथित गैरव्यवहार प्रकरणी याआधी 24 जानेवारीला त्यांची 12 तास चौकशी झाली होती. ईडी चौकशी विरोधात शरद पवार गट आक्रमक आहे. ईडीच्या कारवाईचा निषेध करण्यासाठी आजही शरद पवार गटाकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. तर दुसरीकडे ईडी विरोधात कार्यकर्त्यांकडून शासकीय कार्यालयांबाहेर घंटानाद करत निषेध करण्यात आला.
कुंतीताई, दादा आता चौकशीला गेलेले आहेत.
Thank you, thank you.
ताई,
दादा देतील उत्तर नंतर संध्याकाळी. Thank you.
नाही, पर काय एकंदरीत ज्या पद्धतीने ह्या सगळ्या चौकशी होत्या गेल्या वेळेस पण,
मी एक फॅमिली मेंबर म्हणून सपोर्ट करायला आली आहे. बाकीचे तुमचे प्रश्न दादा देतील. Thank you.
पर ज्या पद्धतीने काल एक क्लोजर रिपोर्ट देखील आहे तो दाखल केलेला आहे.
नाही, मी त्याच्याबद्दल बोलू नाही शकत, पण दादा.